संचालक कसा असावा तर हा असा असावा. छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मी या सभेला येण्यापूर्वी मला अनेक पत्रकारांचे फोन आले, काही वरिष्ठ नेत्यांचे फोन आले, साहेब आज उमरग्याला सभेला चाललेला आहात, तुम्हाला माहिती आहे का तिकडे काय झालंय? बोललो काय झालंय बाबा? म्हणे तिकडे शिवसेना आणि काँग्रेसची आघाडी झाली आहे, राज्यामध्ये ही पहिली आघाडी झालेली आहे आणि तुम्ही त्या ठिकाणी सभेला चाललात. मी त्यांना आवर्जून सांगितलं की ज्या ठिकाणी स्थानिक नेतृत्व विकासासाठी जर एक येत असेल तर प्रताप सरनाईक आणि एकनाथ शिंदे साहेब त्यांच्यासोबत आयुष्यभर राहील, ही ग्वाही मी त्यांना दिली आणि मी सांगितलं की या सभेला मी जाणार म्हणजे जाणार, कारण विकासाचा मुद्दा आहे. किरण गायकवाड सारखा अतिशय सक्षम आणि सर्वसामान्य जनतेमध्ये काम करणारा कार्यकर्ता या ठिकाणी नगराध्यक्ष पदाला उभा आहे आणि त्याच्याबरोबर त्याचे 25 सहकारी आहेत. त्यामुळे या सभेला जाऊन सर्वसामान्य जनतेला आव्हान करण्यासाठी आणि पालकमंत्री म्हणून आवाहन करण्यासाठी मी निश्चितपणे या ठिकाणी जाणार असं त्यांना सांगितलं आणि मी आज या ठिकाणी उपस्थित झालो. आमचे सहकारी आणि आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय रवींद्र गायकवाडजी या ठिकाणी आहे, माझे सहकारी आणि धाराशिव जिल्ह्याचे संपर्क प्रमुख तथा शिवसेना उपनेते राजन साळवीजी या ठिकाणी आहे, माझे सहकारी, माझे मित्र आणि आपल्या ह्या उमरग्याचे माजी आमदार ज्ञानराज चौगुलेजी, श्री जितेंद्र शिंदेजी, श्री किरण गायकवाडजी, अश्लेष मोरेजी, माझे सहकारी संपर्क प्रमुख धाराशिवचे भगवान देवकातेजी, नानासाहेब भोसले, आमचे सहकारी आणि युवा सेनेचे मराठवाडा निरीक्षक बाजीरावजी चव्हाण, आकांक्षाताई चौगुले, शाहूराज माने, मोहन पनुरे, सिंद्रप्पा चिंचोळे, अर्जुन बिराजदार, मधुकर यादव, बळीराम सुरवसे, जगन पाटील आणि प्रामुख्यानं ह्या शहरातील शिवसेना, काँग्रेस, लहुजी शक्ती सेना, रयत क्रांती संघटना, मित्र शहर पॅनेलचे सर्व मंचावर असलेले अधिकृत उमेदवार, ह्या सगळ्या उमेदवारांची मी नावं घेत नाही आहे, कारण धाराशिवला माझी दुसरी सभा असल्याकारणानं मला लवकर आपल्याशी संबोधन करून जावं लागेल. परंतु या सर्वच्या सर्व उमेदवाराला प्रचंड मताधिक्यानं आपण 2 तारखेला निवडून द्यावं अशी विनंती करायला आपण या ठिकाणी आलेलो आहे. आताच बोलताना आमचे सहकारी ज्ञानराज चौगुलेंनी मागणी केली, आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार युवा नेते किरण गायकवाडांनी मागणी केली आणि मला ज्ञानराज चौगुलेंनी या ठिकाणी मंचावर एक मेसेज दाखवला. त्या मेसेजमध्ये आमच्या काही मुस्लिम बांधवांनी विनंती केलेली की या उमरगा शहरामध्ये कब्रस्तान नाही आणि कब्रस्तानची अवस्था अतिशय वाईट आहे, जर कब्रस्तानसाठी जागा उपलब्ध करून दिली तर योग्य होईल. मी सर्वप्रथम जाहीर करतोय की ह्या धाराशिव जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला काही अधिकार माझ्या महायुती सरकारने दिलेले आहेत. मी त्या शिवसेनेचा आमदार आहे ज्या शिवसेनेचे शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या मातोश्री निवासस्थानी एक मुस्लिम शिवसैनिक नमाज पढत होत्या, त्या शिवसेनेचा मी आमदार आहे आणि त्या शिवसेनेचा मी पालकमंत्री आहे. त्या शिवसेनेचा पालकमंत्री आहे ज्या शिवसेनेची पहिली सत्ता या महाराष्ट्रामध्ये आली त्या ठिकाणी पहिला जर मंत्री कोणी झाला असेल तर मुस्लिम साबीर शेख नावाचा एक मंत्री झाला, त्या शिवसेनेचा मी आमदार आहे. म्हणून आताच जाहीर करतो की ज्या आचारसंहिता उठली की ताबडतोब किरण तुम्ही नगराध्यक्ष तर ही जनता तुम्हाला करणारच आहे, पण ज्या वेळेस तुम्ही पत्र घेऊन या ठिकाणी चौगुले साहेबांबरोबर या, सर्वप्रथम जर ह्या जिल्ह्यामध्ये आचारसंहिता संपल्यानंतर कुठलं काम होईल ते उमरग्याच्या आमच्या मुस्लिम बांधवाचं काम होईल. पालकमंत्री म्हणून मला अधिकार दिलेले आहेत, निधी दिलेला आहे, मोठ्या प्रमाणात नगर विकास मंत्री म्हणून काम करत असताना शिवसेनेचे नेते आणि आमचे शिवसेनेचे प्रमुख असलेले एकनाथ शिंदे साहेबांकडे नगर विकास खातं आहे. जेवढा निधी हा चौगुले साहेबांनी त्यांच्या विधानसभा सदस्यपदाच्या कारकिर्दीमध्ये ह्या उमरग्यासाठी आलेला आहे, तेवढाच निधी नगराध्यक्ष म्हणून निवडून आल्यानंतर किरण गायकवाडांसाठी आम्ही दिलो अशी ग्वाही मी द्यायला ह्या ठिकाणी उभा आहे. ही वस्तुस्थिती आहे. या धाराशिव जिल्ह्याचा मी पालकमंत्री म्हणून जवळजवळ आता 10-11 महिने काम करतोय. काय चाललंय हो या जिल्ह्यामध्ये? आमचं शहर ठाणे शहर येऊन बघा, आमचं मीरा भाईंदर शहर येऊन बघा. त्या शहरातून मी गेल्या 4 टर्म आमदार म्हणून निवडून आलो. लोकांनी मला 10, 5, 10, 2 हजार नाही तर तब्बल 1,08,000 मतांनी निवडून दिलेलं आहे. आणि ते निवडून का दिलेलं आहे? कारण त्या शहराचा मी विकास केलेला आहे. परंतु ह्या शहरामध्ये किंवा ह्या जिल्ह्यामध्ये आल्यानंतर मला एक गोष्ट प्रकर्षानं जाणवली. एकनाथ शिंदे साहेबांनी मला पालकमंत्री म्हणून या ठिकाणी पाठवलं म्हणजे काहीतरी विचार करून पाठवलं असेल की धाराशिव जिल्हा हा फार मागासलेला जिल्हा आहे, फार अतिशय अवस्था या आमच्या जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकरी बांधवांची आहे, कष्टकरी बांधवांची आहे. ह्या जिल्ह्याचं काहीतरी भलं व्हावं, ह्या जिल्ह्याचं काहीतरी चांगलं व्हावं, या चांगल्या भावनेनं मला 12 तास अंतरावर म्हणजे गाडीने जर मी चालत गाडीने आलो तर 12 तास ठाण्यावरून इकडे यायला लागतात. का पाठवलं? फक्त आणि फक्त या जिल्ह्याच्या विकासासाठी. पण काय झालं, ह्या जिल्ह्याचा विकास का खुंटला? त्याचं एकच कारण आहे, दोन भावांमधली असलेली भांडणं आणि दोन भावांच्या भांडणामुळे जिल्हा मागासलेला आहे. जर तुम्ही चांगल्या पद्धतीने काम केलं, मुख्यमंत्री महायुतीचे आहे, तुमचे पालकमंत्री हे महायुतीचे आहे, शिवसेनेचे मुख्य नेते हे महायुतीचे आहेत आणि चांगल्या प्रकारचं काम करण्याची संकल्पना त्यांच्या नगर विकास खात्याच्या माध्यमातून ह्या जिल्ह्यासाठी करण्याची त्यांची भावना आहे. एक ज्ञानराज चौगुले सारखा आमदार त्यांच्याकडून 1100-1100 कोटी रुपयाचा निधी घेऊन येऊ शकतो आणि या जिल्ह्याचा किंवा या तालुक्याचा विकास करू शकतो. तर त्यांच्याकडनं तुम्ही मदत घ्या, त्यांच्याकडनं सहकार्य घ्या आणि त्यांच्या सहकार्याच्या भावनेतून आणि त्यांच्या मदतीनं तुम्ही ह्या जिल्ह्याचा विकास करा. ही भावना लोकप्रतिनिधी म्हणून तुमच्या मध्ये काय येत नाही, ती यायला हवी. भावनिक आव्हान करून लोकांना मतं मागायची, निवडून यायचं, परत एक भावनिक आव्हान करायचं, या तुमच्या मोबाईलमध्ये छोटे छोटे रील्स टाकायचे, छोटे छोटे रील्स टाकून मी अतिवृष्टीमध्ये एवढं काम केलं तेवढं काम केलं दाखवायचं. अहो, प्रताप सरनाईक ह्या धाराशिव जिल्ह्यामध्ये जेव्हा अतिवृष्टी झाली, प्रताप सरनाईकने स्वतःच्या घरामध्ये दिवाळी साजरी केलेली आहे, आपल्या कुटुंबियांना, पुत्र नातवांना घेऊन आला आणि धाराशिव जिल्ह्याच्या अतिवृष्टी घेतलेली आहे त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांबरोबर दिवाळी साजरी केली. कारण त्यांची दिवाळी जर काळी आहे तर माझी दिवाळी सुद्धा पालकमंत्री म्हणून काळी व्हायला पाहिजे आणि ती काळी होऊ नये म्हणून मी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांसाठी त्या ठिकाणी आलो आणि त्यांच्याबरोबर दिवाळी साजरी केली. मला आनंद त्या गोष्टीचा आहे. परंतु ह्या ठिकाणी आनंद दुसरेच घेत असतात, सोशल मीडियामध्ये स्वतःची वाहवा करत असतात, सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांना एकदम भावनिक आवाहन करत असतात. अहो, भावनिक आवाहनाने कुठे विकास होतो का? विकास करण्यासाठी एक तरुण तडफदार किरण गायकवाड सारखा नेता या ठिकाणी तुम्हाला जर मिळाला तर या जिल्ह्याचा आणि ह्या शहराचा विकास होईल. त्यामुळे मी जास्त या ठिकाणी कोणावर आरोप करणार नाही. या ठिकाणी विकास करण्यासाठी तुम्हाला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी शिवसेनेने दिलेली आहे. उमेदवारी अनेक लोकांनी मागितली होती, परंतु 1995 साली निवडून आलेल्या आमच्या गायकवाड सरांनी ज्या पद्धतीने विकास केला, 3-3 टर्म विधानसभेचे सदस्य म्हणून जे लोक आताही माजी आमदार म्हणत नाही त्यांना आमदार म्हणून संबोधतात, त्या चौगुले साहेबांनी ह्या जिल्ह्याचा विकास केलेला आहे, ह्या तालुक्याचा विकास केलेला आहे, ह्या शहराचा विकास केलेला आहे. आणि त्याच पद्धतीनं ही विकासाची जी अखंड ज्योत आहे ती ज्योत तेवत ठेवण्याचं काम जर कोणी ह्या भविष्यामध्ये करेल ह्या शहरामध्ये तर ते किरण गायकवाड करेल. या ठिकाणी उपस्थित असलेले मंचावर सगळे कार्यकर्ते, जे आज कार्यकर्ते पण भविष्यातले आपले 2 तारखेला होणारे नगरसेवक आहेत, ते ह्या शहराचा विकास करतील, त्याला बहुमतानं निवडून द्या हे आव्हान करायला तुम्हाला ह्या ठिकाणी आहे.
प्रताप सरनाईक एकदा जे बोलतो ते करतो. तो एक सलमान खानचा डायलॉग आहे, मला काय डायलॉग सगळे कुठले येत नाहीत, परंतु हमने जो एक बार बोल दिया वो बोल दिया. एक बार अगर मैंने कमिटमेंट कर दी तो मैं अपने आप की भी नहीं सुनता. और हमें ये भी सिखाया है, हमें ये भी सिखाया है कि हम अगर दिल से किसी लोगों के साथ अगर जुड़ जाते हैं तो दिल से जुड़ जाते हैं, हम उसमें पार्टी बीर्टी कुछ देखते नहीं हैं. हम देखते हैं ये चाहने वाले हमारे हैं, ये सुनने वाले हमारे हैं, उनके लिए हम दिन रात काम करते हैं. आणि अशा पद्धतीने काम करणारे एक कार्यकर्ता म्हणून प्रताप सरनाईकला ह्या धाराशिव जिल्ह्याच्या विकासासाठी जर एकनाथ शिंदे साहेबांनी पाठवलं तर निश्चितपणे ह्या जिल्ह्याचा विकास केल्याशिवाय प्रताप सरनाईक थांबणार नाही ही ग्वाही देतो. पण त्यासाठी तुम्हाला ह्या मंचावर उपस्थित असलेल्या सगळ्या नगरसेवकांना निवडून द्यावं लागेल, त्यांना तुमचा हात द्यावा लागेल. एकदा का तुम्ही विचार केला की नाही बघू, ह्या निवडणूक आता झाली गेली पार पडली, काय होतंय ते बघू, पण पुढली 5 वर्ष तुम्हाला थांबावं लागेल, ह्या विकासापासून वंचित राहावं लागेल. ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री प्रताप सरनाईक आहे, आमच्या पक्षाचे नेते एकनाथ शिंदे साहेब आहे, ज्यांच्याकडे हे खातं आहे नगर विकास खातं, त्यांचा तुम्ही पाठिंबा घ्या, त्यांचा आशीर्वाद घ्या आणि त्यांच्या आशीर्वाद रूपी ह्या मदती मागच्या माध्यमातून तुमच्या जिल्ह्याचा विकास करून घ्या, असं आव्हान तुम्हाला या ठिकाणी मी करायला आलेलो आहे. मी जास्त वेळ घेणार नाही, तुम्हाला एकच विनंती करतो, येत्या 2 तारखेला मंचावर उपस्थित असलेले नगराध्यक्षपदाचे उमेदवार किरण गायकवाड आणि त्याच्या सगळ्या सहकाऱ्यांना आपण प्रचंड मताने निवडून द्या. प्रताप सरनाईकने तुम्हाला शब्द दिला तो शब्द कायम त्याच्या लक्षात राहील. जे जे तुम्ही विकासाच्या बाबतीत मागाल ते ते सर्व प्रताप सरनाईक पालकमंत्री ह्या नात्याने तुम्हाला देईल. पालकमंत्री या नात्याने जो का निधीचा अधिकार दिलेला त्या निधीचा अधिकाराचा भरपूर वापर करून ह्या जिल्ह्याचं एक विकासाचं नवीन रोल मॉडेल, ह्या तालुक्याचं विकासाचं एक नवीन रोल मॉडेल आपण भविष्यामध्ये निर्माण करू अशी ग्वाही या ठिकाणी देतो आणि तुम्हाला सगळ्यांना 2 तारखेच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.